अब्दुललाट येथे दत्ताजीराव कदम आर्टस् सायन्स ॲण्ड कॉमर्स कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर संपन्न. दत्ताजीराव कदम arts science and commerce college, इचलकरंजीमधील राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर अब्दुललाट, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे संपन्न झाले. या शिबिरासाठी मार्गदर्शन व प्रेरणा प्राचार्य डॉक्टर एस एम मनेर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अरुण कटकोळे, प्राध्यापक दत्तकुमार मुंगारे, डॉक्टर प्राध्यापक पी के वाघमारे, प्राध्यापक वैशाली ठोबळे यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक सदस्य श्रमदान करताना मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या श्रमदान शिबिरासाठी अब्दुललाटच्या सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, उपसरपंच निलेश नावरे, सदस्य शमा ठिकणे, स्वाती लाटकर, संदीप बोदगे यांचे बहुमोल सहकार्य मिळाले. यावेळी ग्रामस्थ व तरुण मंडळ उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी दिलीप कदम.